नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी ही शॉपिंग बॅग कशी बनवायची ती दाखवणार आहे. खूपच सुंदर आहे आणि सोपी पण आहे बनवायला. तर तिच्यासाठी मी मेजरमेंट घेते आहे. 31 बाय 18चा हा एक सिंगल पीस आहे आणि असंच एक अस्तर तयार करायचं आपल्याला. इथं पेस्टिंग पेपर लावून घेतलेला आहे मी. तर अस्तरला पण असंच एक तो पेस्टिंग पेपर लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इस्त्री करून स्टिक होतोय तो. आता हा अस्तरला हा दुसरा प्रिंटेड कपडा घेतलेला आहे मी. दोन्ही पीस असे कटिंग करून घ्यायचे आहेत. यावर आता मार्किंग करून घ्यायचं सेंटर काढून. 18चा 9, हा 18चा निम्मा हिस्सा 9 आणि तिथून आपल्याला 3-3 इंचावर मार्किंग करून घ्यायचे. 5 प्लेट करणार आहोत इथे. चुनी घ्यायची त्याच्यावर प्लेट्स म्हणजे दोन्ही साईडला मार्किंग करून घ्यायचे 3-3 इंचावर. 5 चुण्या येतील त्याच्यावर. दोन्ही साईडनी मार्किंग करून झाले. आता इथे आपण शिलाई घेतोय. 4 इंच लांबीला अशी चुनी घेतलेली आपण ही. चून घेतल्यानंतर परत इथे सेंटर मार्क काढायचं आहे. त्यानंतर पुढे 2.5-2.5 इंचावर मार्किंग करून तिथं आपल्याला बेल्ट सेट करायचं आहे. दोन्ही बाजूचे बेल्ट अशाच पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. बेल्टची लांबी ही 17 ते 18 इंचाची होती. माप घ्यायचं राहून गेलं ते बेल्टचं सांगायचं. आता हे अस्तरचं पण सेंटर मार्क काढून घ्यायचं आपल्याला. तिथून आपल्याला 3-3 इंचावर आपल्याला या 5 प्लेट तिथंही तयार करून घ्यायच्या आहेत.
इथे आपल्याला झीप लावायची आहे. सिंगल पीसवर मी झीप लावते आहे. त्यानंतर वरून अस्तर जोडायचं आपल्याला. फ्लीट्स घेतलेला अस्तर तिथे वरती जॉईंट करायचं आहे. यावर दाबटीप घ्यायची आहे पुन्हा. दुसऱ्या साईडला झीप जोडायची. दुसऱ्या साईडची झीप लावून घेते. त्यानंतर आपल्याला परत दाबटीप घ्यायची आहे.
दाबटीप घेऊन झालेले आहे. तर रनर लावायचं इथे. रनर लावून झाला तर बॅग उलटवून आपल्याला दोन्ही साईड शिवून घ्यायचे आहेत. बॅगेच्या दोन्ही बाजू शिवून झाल्या की नंतर मग खाली असं 2 बाय 2चे कोपरे आपल्याला कट करून घ्यायचे. 2 बाय 2 इंचावर मार्किंग करून एक कोपरे कट करून शिवून घ्यायचे. आता बॅग उलटून पाहू शकतो आपण. शॉपिंग बॅग तयार झालेली आहे. बॅग कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.